Chiplun तालुक्यातील गाणे राजवाडा येथे आज शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी दोन अल्पवयीन बहिणींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगला मनोहर वाघे वय वर्षे पंधरा आणि सुप्रिया यशवंत वाघे वय वर्षे चौदा या दोघी सकाळी साडेदहा वाजता काल घरामागील जंगलात शेळ्या चारण्यासाठी गेल्या होत्या. सायंकाळी पाच वाजता त्या घरी परतल्या व गोठ्यात शेळ्या बांधल्या. काही वेळाने त्यांच्या मोठ्या बहिणीने घरात पाहणी केली असता त्या दोघी कुठेही दिसल्या नाहीत. शोधाशोध केल्यावर त्या गोठ्याजवळ तळमळत आणि घोरत असल्याचे दिसले. बहिणीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ग्रामस्थांनी धाव घेतली. तत्काल त्यांना घरात आणण्यात आले, मात्र तोपर्यंत दोघींचा मृत्यू झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाटील घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक चौकशीत मृत्यूचे कारण स्पष्ट झालेले नाही, मात्र विषबाधेचा संशय व्यक्त केला जात आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी दादर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले आहेत. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाटील करत आहेत. Kokan Samachar news channel, Jamaluddin.